आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. युवा, महिला, शेतकरी आणि गरीब या समाजघटकांना केंद्रस्थानी ठेवून तयार केलेला हंगामी अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सादर केला.
Garib, Mahilaye, Yuva and Annadata, their needs, their aspirations and their welfare are our highest priority. The country progresses when they progress.
यंदाच्या वर्षात 30,80,000 कोटी रुपयांचं उत्पन्न अपेक्षित असून 47,66,000 कोटी रुपयांचा व्यय अपेक्षित आहे. यातला 26,02,000 कोटी महसूल करातून मिळेल. या वर्षात वित्तीय तूट 5.1% तर महसुली तूट 4.5% राहील असा अंदाज अर्थमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. या अर्थसंकल्पात संरक्षणासाठी सर्वाधिक 6,20,000 कोटी रुपये तरतूद केली असून त्याखालोखाल रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयासाठी 2,78,000 कोटी तर रेल्वेसाठी 2,55,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागासाठी 2,13,000 कोटी रुपयांची तरतूद असून ग्रामविकास विभागासाठी 1,77,000 कोटी रुपये तर शेती आणि शेतकरी कल्याण विभागासाठी 1,27,000 कोटी रुपये तरतूद आहे. पायाभूत सुविधा विकासाकरताची तरतूद 11% वाढवून 11,11,111 कोटी रुपये करण्यात आली आहे. लखपती दिदी योजनेचा लाभ 3 कोटी महिलांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. गर्भाशयाच्या कर्करोगाची लस 9 ते 14 वयोगटाच्या मुलींना देण्याची मोहीम तसंच आयुष्मान भारत योजनेचा सर्व आशा कार्यकर्त्यांना आणि अंगणवाडी सेविकांना लाभ या घोषणा अर्थसंकल्पात केल्या आहेत. मध्यम उत्पन्न गटासाठी गृहनिर्माण प्रकल्प, पर्यावरणस्नेही शाश्वत विकासावर भर, छतावर सौर ऊर्जा निर्मितीला प्रोत्साहन, सौर ऊर्जा निर्मितीसाठी संयंत्र बसवणाऱ्या कुटुंबांना 300 एकक मोफत वीज अशा विविध तरतुदी या अर्थसंकल्पात आहेत. राज्य सरकारांना 75,000 कोटी रुपयांचं व्याजमुक्त कर्ज देण्याचा प्रस्ताव अर्थमंत्र्यांनी मांडला. गेल्या 10 वर्षात सरकारनं आर्थिक क्षेत्रात केलेल्या कामगिरीचा आढावा त्यांनी थोडक्यात घेतला. कोविड महामारी, आंतरराष्ट्रीय भूराजकीय संघर्ष आणि इतर आव्हानांचा सामना सरकारनं सबका साथ, सबका प्रयास, सबका विकास या मंत्राच्या आधारे केला आणि अर्थव्यवस्थेला नवी उभारी दिली असं त्या म्हणाल्या. आगामी आर्थिक वर्षासाठी कर रचनेत कोणताही बदल अर्थसंकल्पानं सुचवलेला नाही. मात्र स्टार्टअप उद्योगांना दिलेल्या कराविषयी सवलतीची मुदत 31 मार्च 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. अर्थमंत्र्यांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प संसदेच्या पटलावर मांडण्यात आला. त्यानंतर संसदेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
हा विकसित भारताची हमी देणारा ऐतिहासिक अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली.
इस बजट में 2047 के विकसित भारत की नींव को मजबूत करने की गारंटी है.
केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की हा अर्थसंकल्प उद्योग, व्यवसाय आणि निर्यातीला चालना देणारा असून रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध करून देणारा आहे. लोककल्याण हे सूत्र लक्षात घेऊन यावर्षीचा अर्थसंकल्प सादर झाल्याची प्रतिक्रिया राष्ट्रीय शेअर बाजाराचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष कुमार चौहान यांनी व्यक्त केली. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री अर्थात CIIचे महासंचालक चंद्रजीत बॅनर्जी यांनी अर्थसंकल्पाचे वर्णन विकासाभिमुख असं केलं. Federation of Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीजने सर्वसमावेशक विकासाच्या संकल्पाबाबत अर्थमंत्र्यांचे कौतुक केलं आहे. विकसित भारताचा रोडमॅप पूर्णकालीन अर्थसंकल्पातून येईल हा आत्मविश्वास देणारा अर्थसंकल्प आहे. तसंच विकासाची दिशा सांगणारा पण त्याचवेळी आर्थिक शिस्त पाळणारा असा हा अंतरिम अर्थसंकल्प असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आजच्या अंतरिम अर्थसंकल्पात सामान्य माणसासाठी काहीच नाही अशा शब्दात विरोधकांनी या अर्थसंकल्पावर टीका केली आहे. CONGRESS नेते मनीष तिवारी यांनी तुटीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. देशातल्या जनतेचा आधीच भ्रमनिरास झाला असून अर्थसंकल्पातही काही आशादायक नाही असं द्रमुकचे दयानिधी मारन यांनी म्हटलं आहे. या अर्थसंकल्पात नवीन काही नसून लोकांचा अपेक्षाभंग झाला असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी म्हटलं आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत शिधापत्रिकेवर साखरेच्या वितरणाला आणखी 2 वर्ष मुदतवाढ देण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज हा निर्णय झाला. आता लाभार्थ्यांना 31 मार्च 2026 पर्यंत शिधापत्रिकेवर साखर मिळेल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.